जेव्हा लोकशाहीच्या मार्गाने लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत तेव्हा लोकशाही वाचवण्यासाठी कोणतीही अट न ठेवता त्यांनी इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे कपिल पाटलांनी त्यांचा आघाडी धर्म पाळला आहे. 5 CL मिळत होत्या, आमदारांनी त्याच्यात बदल केल्यामुळे त्या 12 CL मिळाल्या आणि ती जी 3 वर्षाची सेवा आहे ती तर आता परत देता येणार नाही, पण ती सेवा पुढील पेन्शनसाठी 12 वर्ष 24 वर्षासाठी ग्राह्य धरावी असे अनेक बदल त्यांनी त्या ठिकाणी करून घेतले.
अच्छा,
आरोग्यासाठी जर व्यवस्था होत नसेल आणि धान्य द्यावं लागत असेल तर हे यश नाही, अपयश आहे.
हो, बरोबर.
आपल्याला लोकांना धान्य द्यायचं नाहीये, आम्हाला विद्यार्थी असा बनवायचा आहे की तो स्वतःचं धान्य स्वतः कमवेल.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा election पार पडलेलं आहे, अद्याप निकाल बाकी आहेत, परंतु लोकसभा निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये शिक्षक आणि पदवीधर विविध मतदारसंघातल्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. kapil patil हे गेले 3 टर्म येथून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि मुंबई आणि kapil patil म्हणजे मुंबई शिक्षक मतदारसंघ आणि kapil patil हे एक समीकरण आहे. परंतु यावेळी त्यांनी आपण निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलेलं आहे आणि त्यांच्याऐवजी त्यांचे सहकारी, चळवळीतले सहकारी subhash more हे निवडणूक लढवणार आहेत. तर मी मोरे साहेब, तुमचं स्वागत लयभारीमध्ये.
नमस्कार.
तर मला सांगा की kapil patil साहेब का निवडणूक लढवत नाहीत?
आमदार kapil patil यांनी आयुष्यभर लोकशाही मूल्यांवर आणि समाजवादी विचारसरणीवर निष्ठा ठेवलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलं की मी ज्या शिक्षकांचा प्रतिनिधी आहे ते शिक्षक वयाच्या 58 वर्षी रिटायर होतात, तर तोच नियम मला असला पाहिजे आणि म्हणून त्यांनी निवृत्तीचा निर्णय घेतलेला आहे.
अच्छा, हां. आणि मला सांगा की आता kapil patil आणि महाविकास आघाडी यांचंही चांगलं नातं होतं. उद्धव ठाकरे यांचं सरकार ज्यावेळी सत्तेत आलं त्यावेळी त्यांनी त्यावेळी लगेचच पाठिंबा जाहीर केला होता. असं असताना आता शिवसेनेने त्यांचा उमेदवार दिलेला आहे, मग तुम्ही महाविकास आघाडीत आहात की नाही? नक्की कुणी कुणाला फसवलंय?
महाविकास आघाडीचं काय झालं तुम्ही पाहिलं.
हां,
पक्षातून संघटनेतून लोक स्वार्थासाठी खुर्ची सोडून पळत होते, कारण की त्यांना त्यांची खुर्ची वाचवायची होती.
हो. हो,
आणि एका बाजूला kapil patil असे आहेत की ज्यांनी स्वतःहून स्वतःची खुर्ची सोडली, बरी सोडताना आपल्या नातेवाईकाला नाही सोडली तर माझ्यासारख्या सामान्य शिक्षकाला सोडलेली आहे.
हो,
जेव्हा लोकशाहीच्या मार्गाने लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत तेव्हा लोकशाही वाचवण्यासाठी कोणतीही अट न ठेवता त्यांनी इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे kapil पाटलांनी त्यांचा आघाडी धर्म पाळला आहे. आता आघाडी धर्म पाळण्याची जबाबदारी महाविकास आघाडीची आहे.
पण तुम्ही त्यांना विनंती करणार आहात का की तुमचा उमेदवार मागे घ्या वगैरे?
आम्ही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना भेटलो, तसंच माननीय शरद पवार साहेब यांना भेटलो आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, कारण की आघाडीमध्ये जी विनिंग सीट असते ती त्यांना सुटते. हा साधा धर्म आहे, आघाडीचा साधा धर्म आहे, तो त्यांनी पाळायचा आहे.
हो, धर्म आहे, बरोबर. हो, मग त्यांनी सांगितलं काय उद्धव ठाकरेंनी आणि शरद पवारांनी?
ते त्यांनाच विचारायला लागेल. आम्ही आमची विनंती, आमचा अर्ज, आमचे जे काही म्हणणं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.
बरं, आता शिवसेनेकडून ज. मो. अभ्यंकर यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिक्षण क्षेत्रात त्यांचं काम आहे, ते अधिकारी असताना मी अनेकदा त्यांना भेटलेलो आहे, पण मध्यंतरी बरेच वर्ष ते गायब होते, बऱ्याच आमचे फोन उचलत नाहीत. आता मात्र उचलला त्यांनी फोन. तर ज. मो. अभ्यंकरांचं तुम्हाला कितपत आव्हान वाटतं?
मला तर अजिबात आव्हान वाटत नाही, कारण की मुंबईचे शिक्षक सुज्ञ आहेत आणि ते तुलना करतील. एका बाजूला kapil patil तरुणाला संधी देण्यासाठी सीट सोडतायत आणि दुसऱ्या बाजूला अभ्यंकर आहेत जे रिटायर होऊन 20 वर्ष झाले आणि 20 वर्षानंतर या वयात ते निवडणूक लढवत आहेत.
हो हो, अच्छा अच्छा,
बरं, ते अधिकारी आहेत, संस्थाचालक आहेत, शिक्षण सम्राट आहेत,
हो, अच्छा, म्हणजे शिक्षक नाहीत, शिक्षण सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहेत असं म्हणायचं.
शिक्षक नाहीच आहेत, ते अधिकारी आहेत आणि अधिकारी मुंबईच्या संस्थांना, शिक्षकांना कसं नागवतात हे आपण पाहिलेलं आहे.
हो, बरोबर.
अधिकारी असताना म्हणजे उपसचिव पदावर असताना 27 एप्रिल 2000ला जो शिक्षण सेवक GR आला, या GRवर त्यांनी सही केलेली आहे.
हो, हां, अच्छा,
महाराष्ट्रामध्ये कंत्राटीकरण करून शिक्षकाला अपमानित करणारं शिक्षण सेवक हे त्यांनी आणलेलं आहे.
हो हो, अच्छा,
एडेड स्कूलमध्ये पण आलं आणि त्यानंतर अनएडेड स्कूलमध्ये पण आलं. म्हणजे 2,500 आणि 3 हजारात शिक्षक मिळू शकतो अशी जे शिफारस करतात त्यांना मला नाही वाटत मुंबईचे शिक्षक मतदान करतील.
अच्छा, हो हो, अच्छा
त्यामुळे मला अभ्यंकरांचं अजिबात आव्हान वाटत नाहीये.
अच्छा,
खरं तर शिवसेनेसारख्या पक्षाने त्यांना उमेदवारी का दिली हा आम्हाला सर्वांना पडलेला प्रश्न आहे.
हो, अच्छा अच्छा, म्हणजे जे शिक्षक कम्युनिटीमध्ये सर्वात एक संतापाचा जो विषय गेले 10-15 वर्षात की त्यांना म्हणजे शिक्षण सेवक म्हणजे हे अवहेलना करणारे जे पद आहे, हे नवीन जो पायंडा पाडला, ते तुम्हाला म्हणायचे की ते ज. मो. अभ्यंकरांनी आणलं?
हो, साहजिकच ना, कारण की त्यावेळी ते उपसचिव होते.
बर, हो
त्यांनी जर स्वाभिमान दाखवला असता की हा निर्णय चुकीचा आहे, मी सही करणार नाही, हा स्वाभिमान त्यांनी नाही दाखवला.
हो, बर बर, अच्छा,
महाराष्ट्राने तुकाराम मुंढेंना पाहिलेलं आहे, जेवढी त्यांची सर्व्हिस झाली त्याच्यापेक्षा जास्त त्यांची बदली झाली आहे.
हो हो,
का बदली होते?
हो, बरोबर,
कारण की ते कोणत्याही चुकीच्या फाईलवर सही करत नाहीत.
नाही.
जर अभ्यंकरांना खरंच शिक्षण क्षेत्रात काम करायचं होतं तर त्यांनी हा स्वाभिमान दाखवायला पाहिजे होता, परंतु त्यांनी तो स्वाभिमान नाही दाखवला, म्हणून आम्हा सर्व शिक्षकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. 2,500 आणि 3,000 रुपयामध्ये आम्ही 3-3 वर्ष काम केलेलं आहे.
अच्छा, किती? परत एकदा सांगा.
3 वर्ष 2,500मध्ये शिक्षक मिळू शकतो ही संकल्पना महाराष्ट्रात आणली आणि aided, unaided, self finance, private शाळामध्ये कंत्राटीकरण सुरू झालं आणि त्याची सुरुवात 27 एप्रिल 2000ला झाली, म्हणून तो दिवस आम्ही काळा दिवस म्हणून साजरा करतो.
हो हो, हां, पण हे आता ज्यावेळी ज. मो. अभ्यंकर होते शासनामध्ये त्याला बरीच वर्ष झाली. पण हो, तेच.
20 वर्ष झाली, 24 वर्ष झाली.
मग आता ज्या शिक्षकांना हे माहीत आहे का सगळं?
सगळ्यांना माहीत आहे, शिक्षक सुज्ञ वाचक आहे, सगळ्यांना सगळं माहीत असतं.
हां. अच्छा.
मुळामध्ये आमदार kapil patil 18 वर्ष आमदार आहेत, कारण की ते कंत्राटीकरणाच्या विरोधात आहेत, ते खाजगीकरणाच्या विरोधात आहेत.
हो. बरं. अच्छा, म्हणजे थोडक्यात जी ज.
आणि
मो. अभ्यंकरांनी जे केलं त्याचा विरोध करण्यासाठी कपिल पाटलांना झुंजावं लागलं मैदानात.
2006ला जेव्हा kapil patil आमदार झाले तेव्हा त्यांनी अधिवेशनामध्ये अशासकीय विधेयक आणलं.
हो. अच्छा.
आणि त्या विधेयकात त्यांनी म्हटलं की शिक्षण सेवक हा शब्द नष्ट झाला पाहिजे. मग त्यांनी अशासकीय विधेयक आणल्यानंतर सरकार अडचणीत आलं आणि सरकारने 4-5 बदल केले आणि शिक्षण सेवक शब्द गेला, सहाय्यक शिक्षक परिवीक्षाधीन, टीचर ऑन प्रोबेशन हा शब्द आला.
बरोबर. अच्छा. अच्छा, म्हणजे ज.
जे मानधन
मो. अभ्यंकरांनी ज्या चुका केल्या ते दुरुस्त कपिल पाटलांनी.
त्या दुरुस्त केल्या, म्हणजे मानधन दुप्पट झालं.
बर.
त्यावेळी फक्त 5 CL मिळत होत्या, आमदारांनी त्याच्यात बदल केल्यामुळे त्या 12 CL मिळाल्या. आणि ती जी 3 वर्षाची सेवा आहे ती तर आता परत देता येणार नाही, पण ती सेवा पुढील पेन्शनसाठी 12 वर्ष 24 वर्षासाठी ग्राह्य धरावी असे अनेक बदल त्यांनी त्या ठिकाणी करून घेतले.
अच्छा. अच्छा. मी असं ऐकलं की ज. मो. अभ्यंकरांच्या शिक्षण संस्थाही आहेत. ते साधारण किती शिक्षण संस्था आहेत, कुठे आहेत आणि त्या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून ते चांगलं वाईट जे तुम्हाला माहीत आहे ते काय काय काम करतात तेही जरा तुमच्या शिक्षक मतदारांना तुम्ही सांगितलं तर बरं होईल.
तुम्ही पत्रकारितेत आहात, त्यांच्या शाळा किती आहेत, किती शिक्षण संस्था आहेत आणि त्या संस्थांमधील शिक्षकांना किती पगार मिळतो, त्यांना पेन्शन मिळतं का, त्यांना ग्रॅज्युएटी मिळते का, त्यांना सेवा संरक्षण आहे का, हे सगळे प्रश्न तुम्ही शोधा.
हो. हां. हो. हो. हां.
आमचे मतदार सुज्ञ आहेत, त्यांनी ही सगळी माहिती घेतलेली आहे.
अच्छा.
त्यामुळेच तुम्ही म्हटलं ना, शिवसेनेने त्यांना उमेदवारी का दिली हा मुंबईतील शिक्षकांना पडलेला प्रश्न आहे.
अच्छा. मला आता सांगा की शिक्षक म्हणून तुम्ही शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, तर सध्या शिक्षकांसमोरचे कोणते असे प्रश्न आहेत की जे तुम्ही विधान परिषदेमध्ये जाऊन सोडवू शकाल?
नुकताच महाराष्ट्रामध्ये पेन्शनचा एक मोठा प्रश्न मी सोडवला, कारण की गेल्या वर्षी 7 दिवसाचा संप झाला होता आणि त्या संपामध्ये समन्वय समिती बनली.
अच्छा.
त्या समन्वय समितीत सुकाणू समिती बनवली ती जिने महाराष्ट्र शासनाशी चर्चा केली. या सुकाणू समितीने शिक्षकांच्या वतीने मी सदस्य होतो आणि आपण पेन्शनचा असा फॉर्म्युला वर्कआउट केला आहे की जुने असो किंवा नवं असो, सर्वांना समान पेन्शन मिळेल, सर्वांना 20 लाखापर्यंत ग्रॅज्युएटी मिळेल, सर्वांना फॅमिली पेन्शन मिळेल.
बर.
असा ऐतिहासिक निर्णय या देशात कुठल्याही राज्यात झाला नाही, तो महाराष्ट्रात आम्ही करून घेतलेला आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय म्हणजे पेन्शनला आम्ही DA जोडलेला आहे. त्यामुळे जशी जशी महागाई वाढेल तसं तसं पेन्शन वाढत राहणार आहे.
अच्छा.
पुढील काळामध्ये आमचं म्हणणं आहे की प्रत्येक विषयाला शिक्षक मिळाला पाहिजे आणि तो देऊ शकतो.
सन्माननीय तावडे साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते तेव्हा त्यांनी संच मान्यतेचे निकष बदलले म्हणून शिक्षक अतिरिक्त व्हायला लागले. त्याच्या अगोदर जी व्यवस्था होती की वर्गामध्ये किती मुलं आहेत असण्यापेक्षा किती विषय आहेत हे महत्वाचं आहे, कारण की मुलं कमी झाल्यावर विषय कमी होत नाहीत.
बरोबर.
त्यामुळे आमची मागणी आहे की विद्यार्थी संख्येवर शिक्षक संख्या नसावी, विषयाला शिक्षक असावा. तर त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आहे, आम्ही सावित्री फातिमा कुटुंब स्वास्थ्य योजना तयार केलेली आहे.
ओके.
या योजनेमध्ये एडेड असो किंवा अनएडेड असो, शिक्षक आणि त्याच्या कुटुंबियाला कॅशलेस उपचार मिळतील. काही झालं की त्याने ते कार्ड दाखवून ॲडमिट व्हायचं, जे काही बिल आहे ते गव्हर्नमेंट देईल. अशा प्रकारची अतिशय चांगली योजना आहे. तिसरी आम्ही महत्त्वाची गोष्ट आहे की कंत्राटीकरण. या राज्यामध्ये जवळपास 10,000पेक्षा जास्त लोक CHB, म्हणजे त्यांच्याकडे सगळं नेट आहेत, सेट आहेत, PhD आहेत, सगळ्या क्वालिफिकेशन आहेत, पण ते मानधनावर काम करतात, क्लॉक हवर बेसिस, तासिका तत्वावर काम करतात. अनएडेडमध्ये कमी पगार आहे. या सर्वांना संरक्षण देणं शक्य आहे आणि त्याच्यासाठी बजेटमध्ये प्रोव्हिजन करण्याची वेगळी गरज नाहीये. जे बजेट आहे त्याचं समान वाटप जर केलं तर एक मोठं काम आपण करू शकतो. गेल्या 3-4 वर्षात आम्ही मुंबईतील शैक्षणिक संस्थांना एक मोठा दिलासा दिलाय. या सर्व शैक्षणिक संस्थांचा प्रॉपर्टी टॅक्स आपण माफ केलेला आहे.
अच्छा.
कोणालाही प्रॉपर्टी टॅक्स भरायचा नाही, मग लाखाचा असो किंवा करोडोतला असो, जर शैक्षणिक संस्था असेल तर तिला प्रॉपर्टी टॅक्स माफ आपण केलेला आहे.
बर.
फक्त शैक्षणिक संस्थांना ही गोष्ट माहीत नाहीये.
अच्छा.
आमदार kapil patil यांनी विधान परिषदेत तो प्रश्न मांडला आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला उत्तर देताना म्हटलंय की जे अर्ज करतील, जे डॉक्युमेंट लावून अर्ज करतील त्या प्रत्येकाचा प्रॉपर्टी टॅक्स माफ होणार आहे.
अच्छा.
पण त्यासाठी संस्थेला अर्ज करावा लागेल.
बर.
महानगरपालिकेमध्ये असेसमेंट डिपार्टमेंट आहे, त्याच्यात अर्ज केला की एक्झाम्शन सर्टिफिकेट मिळेल आणि एक्झाम्शन सर्टिफिकेट झालं की प्रॉपर्टी टॅक्स माफ होईल.
हो. बर.
अशी अनेक कामं आम्ही केलेली आहेत आणि उरलेली कामं पुढील काळामध्ये मी करणार आहे.
माफ होईल. सर, एखाद्या मतदारसंघामध्ये एखादा लोकप्रतिनिधी वर्षानुवर्ष असेल तर त्याचे फायदे होण्याऐवजी तोटेही होतात. आता तुमचे साहेब 3 टर्म आमदार आहेत, तर त्यांचे काही तोटे किंवा फायदे तुम्हाला काय होतील निवडणूक लढवताना?
मला त्यांचा फायदा असा आहे की माझा बेस तयार झालेला आहे. गेली 18 वर्ष गुरुवर्य अशोक बेलसरे सर आणि आमदार kapil patil यांच्यासोबत काम करताना आज मी ज्या विषयावर बोलतोय या सगळ्या विषयांची माहिती मला झालेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शिक्षक भारती पोचले आणि ही शिक्षक भारती संघटना आहे, ही कुठल्या राजकीय पक्षाला बांधलेली नाहीये.
हो. बरोबर.
त्या विधान परिषदेमध्ये 7 शिक्षक आमदार आहेत, 7 पदवीधर आमदार आहेत.
हो.
पण आम्ही पाहतो, सगळे शिक्षक पाहतात की जेव्हा विषय येतो तेव्हा ते त्यांच्या पक्षाच्या विचारसरणीला बांधलेले असल्यामुळे बोलू शकत नाहीत.
हो. हो. हो.
पण कपिल पाटलांना कोणाचं बंधन नव्हतं आणि मलाही नसणार आहे.
हो.
त्यामुळे कोणताही विषय जो शिक्षणाच्या आणि शिक्षकांच्या विरोधातला आहे त्यावर मला ठामपणे बोलता येईल, कारण की कपिल पाटलांचा वारसा माझ्याकडे आहे.
हो. हो.
हा काही रक्ताचा वारसा नाही आहे, हा विचारांचा वारसा आहे.
बरोबर.
आणि शिक्षक भारती एकमेव अशी संघटना आहे की जिच्या लोगोमध्ये सावित्री आणि फातिमा हे दोन फोटो लावले.
हो.
आम्ही हे दोन फोटो घेतल्यानंतर आज काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक शाळेमध्ये हे फोटो लागायला लागले. आणि म्हणून या मतदारसंघाच्या निवडणुकीत मी माझं नाव माझ्या आईच्या नावासह ठेवणार आहे.
अच्छा.
म्हणून मतपत्रिकेमध्ये माझं नाव असणार आहे सुभाष सावित्री किसन मोरे.
अच्छा. अच्छा, तुमच्या आईचं नावही सावित्री आहे.
माझ्या आईचं नाव सावित्री आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की 5 जूनला मी माझा अर्ज दाखल करणार आहे. तर सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक या सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यायला त्या ठिकाणी मोठ्या संख्येने यावं.
सर, सध्याचे केंद्र सरकार, भाजपचं सरकार केंद्रात आहे. आपण मनमोहन सिंगांचा काळ बघितला, ते सतत शिक्षण, संशोधन अशा विषयावर बोलताना दिसायचे. आताचे नरेंद्र मोदी भारत पाकिस्तान, मुस्लिम, त्याच्यानंतर लोकांना भडकवणे अशा अशा पद्धतीने बोलताना दिसतात. तर तुम्हाला काय वाटतं की शिक्षणावर केंद्र सरकार असेल आणि राज्य सरकारही, हे शिक्षणावर खरंच काही चांगल्या गोष्टी करतायत का?
मुळामध्ये या देशाचा गाभा आहे धर्मनिरपेक्षता. त्यामुळे आज मोदी साहेब जे म्हणतायत तर ते कुठंच नाहीये, हे भाषणात आहे, पण समाजामध्ये आम्हाला कधीच दिसत नाही. कारण की मी ज्या वर्गात शिकवतो तिथे सर्व जाती धर्माचे पंथाची मुलं आहेत.
हो. हो.
या सगळ्यांची जर काही गरज असेल तर शिक्षण. आमची मागणी KG to PG मोफत शिक्षण झालं पाहिजे.
बरोबर. हो. हो.
कोठारे आयोगाने सांगितलं होतं की शिक्षणावर 6% खर्च व्हावा, परंतु आता तो 1.5% कमी झालेला आहे.
हो. अच्छा.
सरकार कोणाचाही असो, या सगळ्यांचा आर्थिक अजेंडा एक आहे, प्रायव्हेटायझेशन अँड कॉन्ट्रॅक्ट सिस्टम.
हो.
आणि म्हणून सरकार कोणाचंही असो आम्हाला लढावं लागणार आहे.
बरोबर.
कारण की शिक्षणासाठी, आरोग्यासाठी जर व्यवस्था होत नसेल आणि धान्य द्यावं लागत असेल तर हे यश नाही, अपयश आहे.
हो. बरोबर.
आपल्याला लोकांना धान्य द्यायचं नाहीये, आम्हाला विद्यार्थी असा बनवायचा आहे की तो स्वतःचं धान्य स्वतः कमवेल, स्वतःचं आरोग्य स्वतः राखेल.
बरोबर.
आणि या भावनेतून अभ्यासक्रमात बदल झाला पाहिजे.
बरोबर.
अभ्यासक्रम ठरवताना सुद्धा एका विशिष्ट पद्धतीचा अभ्यास न येता जी आपला खरा इतिहास आहे हा मुलांना शिकवला गेला पाहिजे.
बरोबर.
मुलांपर्यंत स्वावलंबनाचे धडे दिले पाहिजेत, गांधींची नई तालीम आली पाहिजेत. या पद्धतीचं आमचं विजन असेल.
सर, शिवसेनेने त्यांचा उमेदवार दिलेला आहे, मग तुम्ही त्यांचे जे विरोधक आहेत, म्हणजे जे म्हणतात ना शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, तर त्यांचे जे विरोधक आहेत, BJP आहे, एकनाथ शिंदे गट आहे, मग त्यांचा तुम्ही सपोर्ट घेणार का?
मुळामध्ये बऱ्याच वेळा शिवसेनेच्या उमेदवाराची चर्चा झाली म्हणून मी सांगतो की माझी उमेदवारी ही कोणत्याही उमेदवाराच्या विरोधात नाही, कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. मला काम करायचंय कंत्राटीकरणाच्या विरोधात, मला काम करायचंय समाजवादी विचारसरणीसाठी, मला काम करायचंय खाजगीकरणाच्या विरोधात आणि त्याच्यासाठी जे जे साथ देतील त्या सर्वांची साथ आम्ही सोबत घेणार आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना आणि तुमच्या मतदारांना अनमोल आणि अमूल्य अशी माहिती दिली.
Thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.